ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 212, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य। श्री गणेशाय नमः। अगा कुळाची या चोखटपणा न लगा, आभिजात्य झणी श्लाघा, व्युत्पत्तीचा वाउगा सोसू का वहावा. का रूपवयसा माझा, अथिलेपणे का गाजा, एक भाव नाही माझा तरी पाल्हाळते. कणेविण सोपटे, कणसे लागती घनदाटे, काय करावे गोमटे वोस नगर. ना तरी सरोवर आटले, रानी दुःखिया दुःखी भेटले, का वांझ फुली फुलले झाड जैसे. तैसे सकळ ते वैभव अथवा कुळ जाती गौरव, जैसे शरीर आहे सावेव परी जीवची नाही. तैसे माझिये भक्ती वीण, जळो ते जियालेपण, अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काई. अरे आमचे कुळ चोखट म्हणजे उत्तम, सर्वश्रेष्ठ व शुद्ध आहे असा अभिमान का बाळगावा? लगेच त्याची थोरवी का गावी? आणि आपल्या व सृष्टीच्या मुळाचा व उत्पत्तीचा शोध घेण्यासाठी शास्त्राध्ययन करण्याचा वाउगा म्हणजे व्यर्थ, सोसू म्हणजे अट्टाहास व ध्यास तरी का धरावा? उत्तम रूपाचा व तारुण्याचा माज का यावा? अथिलेपणे म्हणजे संपन्नपणाचा गाजा म्हणजे डौल का मिरवावा? कारण एक माझ्याविषयी भक्तिभाव नसला तर हे सगळे पाल्हाळ म्हणजे हा सगळा पसारा व्यर्थ आहे. धान्यकणाशिवाय सोपटे म्हणजे रिकामी असलेली कणसे जरी घनदाट लागली तरी त्यांचा काय उपयोग? एखादे नगर गोमटे म्हणजे फार छान असले तरी ते वोस म्हणजे ओसाड असले तर त्याचे काय करावे? नाहीतर सरोवरातील पाणी आटलेले असले, रानामध्ये एका दुःखी माणसाला दुसरा दुःखी माणूस भेटला किंवा एखादे झाड वांज फुलाने फुलले असले तर ते ज्याप्रमाणे निरुपयोगी वा निरर्थक असते त्याप्रमाणे माणसाचे ते सगळे वैभव अथवा त्याच्या कुळाचा व जातीचा गौरव एका माझ्या भक्तीखेरीज व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे एखादे शरीर सावयव म्हणजे सर्व अवयवांनी परिपूर्ण आहे, पण त्यात जीवच नसेल तर ते जसे व्यर्थ आहे त्याप्रमाणे एका माझ्या भक्तीविण जे जगणे आहे ते जळो म्हणजे ते व्यर्थ आहे. अरे पृथ्वीवर निर्जीव व निरर्थक असे अनेक पाषाण नाहीत काय?
पै हिवराची दाट सावली सज्जनी जैसी वाळिली तैसी पुण्ये डावलुनी गेली अभक्ताते. निंब निंबोळिया मोडोनी आला तरी तो कावळियासीची सुकाळू झाला तैसा भक्तिहीनू वाढिन्नला दोषांची लागी. का षड्रस खापरी वाढिले वाढूनी चोहटा ठेविले ते सुणियाचेची ऐसे झाले तरी यापरी जियापरी. तैसे भक्तिहीनाचे जिणे जो स्वप्नीही परी सुकृत नेणे संसार दुःखासी भाणे वोगरिले. म्हणून कुळ उत्तम नोहावे जाती अंत्यजही व्हावे वरी देहाचे नि नावे पशुचेही लाभो. पाहे पा सावजे हातीरू धरिले तेणे तया काकुळती माते स्मरिले की तयाचे पशुत्व वावो जाहले पावलिया माते. असे पहा की सज्जन लोक हे हिवराच्या काटेरी झाडाची सावली निषिद्ध मानून ती जैसी वाळिली म्हणजे ज्याप्रमाणे टाळतात त्याप्रमाणे माझी भक्ती न करणारे जे अभक्त असतात त्यांना पुण्यकर्मे व पुण्यफले डावलून जातात. निंबाच्या झाडाला झाड मोडेल इतक्या निंबोण्या आल्या तर ज्याप्रमाणे त्या सुबत्तेचा सुकाळ केवळ कावळ्यांनाच होतो त्याप्रमाणे भक्तिहीन असलेला मनुष्य दोषांची, दुष्कर्मांची व पापकर्मांची जोड करण्याकरिताच वाढिन्नला म्हणजे मोठा होतो व जगतो. किंवा षड्रस म्हणजे सहा रसांनी युक्त असलेले अन्न जर खापरात वाढले आणि वाढून ते चोहटा म्हणजे चव्हाट्यावर ठेवले तर ते ज्याप्रमाणे इतर कोणाच्याही उपयोगी न येता केवळ सुणिया म्हणजे कुत्र्यांच्याच उपयोगी पडते त्याप्रमाणे भक्तिहीन मनुष्याचे जिणे कोणाच्याच उपयोगी येत नाही. जो स्वप्नात देखील सुकृत म्हणजे सत्कर्म वा पुण्यकर्म करण्याचे जाणत नाही त्याचे जिणे म्हणजे संसार दुःखांचे वोगरिले म्हणजे वाढून ठेवलेले भाणे म्हणजे ताटच होय. म्हणून कुळ उत्तम नसले तरी चालेल, जातीने अंत्यज असला तरी चालेल आणि वर देहाच्या नावाने पशुचा देह मिळाला असला तरी चालेल, पण अंतःकरण माझ्या भक्तीने युक्त असले म्हणजे तो कृतार्थ झालाच समज. हे पहा की नकराने बलाढ्य गजेंद्राला सावज म्हणून धरले असता त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी त्याने मोठ्या काकुळतीने माझे स्मरण केले आणि एक पशु असूनही त्या योगाने त्याला माझी प्राप्ती झाली व त्याचे पशुत्व वावो म्हणजे व्यर्थ झाले. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.